नमस्कार, 21 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal police ठाण्यात अयोध्या येथे स्थापित होणाऱ्या रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठानिमित्त शांतता समितीची बैठक संपन्न. मैलखेडी येथे 22 वर्षीय विवाहितेला मारहाण, yawal पोलिसात चौघांविरुद्ध तक्रार. yawal police ठाण्यात road safety and traffic science या विषयावर जनजागृती शिबिर. yawal महाविद्यालयात क्रीडा विभागामार्फत वार्षिक क्रीडा व मैदानी स्पर्धा संपन्न. टेंभीकुरण व सांगवी बुद्रुक येथे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन शाखा स्थापन. सांगवी बुद्रुक येथे ज्योती विद्या मंदिर राष्ट्रीय छात्र सेना व रेड रिबन क्लब यांच्याकडून HIV AIDS संदर्भात रनिंग स्पर्धा. yawal येथील JT Mahajan English स्कूलमध्ये श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा दिवस मोठ्या उत्साहात साजरा. तर yawal येथील मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात बाल आनंद मेळावा संपन्न. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal येथील police ठाण्यात शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. अयोध्या येथे श्रीराम मंदिरात श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त शहरात विविध भागातून मिरवणुका निघणार असून या मिरवणुकामध्ये जातीय सलोखा कायम ठेवावा, परस्पर धर्मीयांच्या भावना कोणी दुखवणार नाही यासाठी काळजी घ्यावी असे आवाहन त्यांनी या बैठकीतून केले. yawal येथील police ठाण्यात शनिवारी सायंकाळी शांतता समितीची बैठक police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी बोलवली होती. या बैठकीत बोलताना त्यांनी सांगितले की दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या श्री रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त yawal शहर आणि तालुक्यात विविध गावात मिरवणुका काढल्या जात आहे. तर yawal शहरात 2 मुख्य मिरवणुका निघणार असून रविवारी आणि सोमवारी या मिरवणुका आहेत. तेव्हा या सायंकाळी निघणाऱ्या मिरवणुका मुख्य मार्गावरून जाणार असून या मुख्य मिरवणूक मार्गावर 3 ठिकाणी मशिदी आहेत. तेव्हा या मशिदीच्या ठिकाणी शांतता समितीचे सदस्य हे थांबून राहणार असून प्रत्येक समाज बांधवाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर करावा, परस्पर धर्माचा अनादर होऊ नये व कोणाच्या धार्मिक भावना दुखवल्या जाऊ नये यासाठी प्रत्येकाने दक्षता घ्यावी आणि शांततेत हा उत्सव साजरा करावा असे आवाहन केले. या बैठकीमध्ये काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हाजी शब्बीर खान मोहम्मद खान, यावलचे माजी नगराध्यक्ष दीपक बेहेडे, पुंडलिक बारी, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, भाजपा शहर अध्यक्ष निलेश गडे, मनसेचे चेतन आढळकर, राष्ट्रवादीचे मोहसिन खान, शिवसेनेचे पप्पू जोशी, हाजी गफ्फार शाह, इक्बाल खान, नसीर खान, गोपाल सिंग सिसोदिया, गुलाम रसूल शेख, प्रमोद नेमाळे, माजी नगरसेवक सुनील बारी, भगतसिंग पाटील, शेख हबीब शेख नसीर, सईद शाह, दिनकर क्षीरसागर, माजी नगरसेवक सय्यद इनूस, माजी प्राचार्य रहीम रजा, कलीमुद्दीन चिरागुद्दीन, मोहम्मद हाकीम शेख, मुकेश तायडे, रहमान खाटीक, शेख नईम, शेख अकील, कल्पेश चौधरी, कलीमुद्दीन अमिनुद्दीन, रफिक खान, अयाज खान, विजय सराफसह आदींची उपस्थिती होती. तेव्हा शांततेत शहरातील या मिरवणुका पार पडाव्या असे आवाहन police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी केले आहे. महेलखेडी या गावात 22 वर्षे विवाहितेला तिच्या पतीने घरगुती कारणावरून शिवीगाळ करून मारहाण केली व कुटुंबातील इतर तिघांनी देखील तिला शिवीगाळ केली. तेव्हा 22 वर्षे विवाहितेने yawal police ठाण्यात 4 जणांविरुद्ध तक्रार दिली आहे. ही घटना 19 जानेवारी शुक्रवार रोजी सायंकाळी घडली असून याबाबत 20 जानेवारी शनिवार रोजी yawal पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. महेलखेडी तालुका yawal या गावात 22 वर्षे विवाहिता आपल्या कुटुंबासह राहते. या 22 वर्षे विवाहितेचे आपल्या पतीसह किरकोळ कारणावरून घरगुती भांडण झाले. या रागातून पतीने 22 वर्षे विवाहितेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिला ठार मारण्याची धमकी दिली. या भांडणात या विवाहितेने आपल्या इतर कुटुंबाच्या सदस्यांना सांगितले असता इतर तिघांनी व पतीसह चौघांनी तिला शिवीगाळ केली. तेव्हा या 22 वर्षीय विवाहितेने yawal police ठाण्यात 4 जणांविरुद्ध तक्रार दिली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.
yawal police ठाण्यात road safety and traffic science या विषयावर जनजागृती शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे आयोजन yawal न्यायालयाच्या तालुका विधी सेवा समिती व वकील संघाच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. यामध्ये वाहतूक नियंत्रण संदर्भातील नियमांची माहिती देण्यात आली. yawal तालुका विधी सेवा समिती आणि तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने yawal police ठाण्यात road safety and traffic science या विषयावर सखोल असा जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला. yawal न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश सुनील बा वाडके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या जनजागृती शिबिरामध्ये प्रमुख वक्ते म्हणून समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर यांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन तसेच विविध वाहतूक सेफ्टी प्रवास संदर्भातील माहिती दिली आणि नागरिकांना सुरक्षित वाहन चालवणे, अपघात झाल्यावर पळून न जाता जखमींना तातडीने वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हवालदार उमेश सानप यांनी केले होते. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी yawal न्यायालयाचे CM Zope, समांतर विधी सहाय्यक हेमंत फेगडेसह police कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले.
वापर केला पाहिजे, ते वाचता आले पाहिजे आपल्याला. चिन्ह आहे वास्तविक ते जे आहेत अशिक्षित व्यक्तीसाठी सुद्धा ते उपयोगी असतात. म्हणजे त्याला शिकलेलाच असला पाहिजे असं काही नाही आहे ना. आपल्याला समजतं ना की लाल सिग्नल आहे म्हणजे आपल्याला गाडी काय करायची आहे, स्टॉप करायची आहे, है ना, ग्रीनला आपल्याला चालवायची आहे. तर हे सिम्बॉल्स जे आहेत, साईन्स जे आहेत ते आपल्याला वाचता आले पाहिजे. कुठे वळण आहे, कुठे ब्रिज आहे, सगळं दिलेलं असतं. अगदी पूर्ण रस्त्याच्या साईनवर आपल्याला रस्ता समजू शकतो की कुठे कुठे काय काय दिलेलं आहे, है ना. तर ते एक आपल्याला करायचं आहे, ते लक्ष घ्यायचं आहे. त्याच्यानंतर धोकेदायक स्थितीमध्ये वाहन आपण बऱ्याच वेळा उभं करतो. आता एक व्हिडिओ मी बघितला म्हणजे फेसबुकला की एक मुलगा टू व्हीलरला असा लटकलेला असतो आणि ते टू व्हीलर त्याच्या अंगावरती पडतं. त्याचं जर प्रमाण पाहिलं आपण तर दर तासाला 19 जण मरतात अपघातामध्ये. दिवसभरामध्ये जर आपण विचार केला तर 462 लोक मरतात. आणि रोज म्हणजे दर तासाला 53 अपघात होतात. 53 अपघातामध्ये सांगतो मी तुम्हाला की 19 लोक मरतात. सर्वात जास्त अपघातांचं प्रमाण जर तुम्ही पाहिलं तर सुदैवाने आपण थोडेसे मागे आहे, जास्त मागे नाही आहे. सर्वात नंबर 1वर तामिळनाडू आहे. तामिळनाडूमध्ये सर्वात जास्त ॲक्सिडेंट होतात. 2 नंबरला मध्य प्रदेश आहे, 3 नंबरला उत्तर प्रदेश आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे आणि मग 6व्या नंबरला आपण आहे. आणि गेल्या 2017 पासून ते आजपर्यंत आपण 6व्या नंबरवर आहे.
सरकार हेच म्हणतंय, हेल्मेट हे चांगल्या उत्कृष्ट क्वालिटीचंच असावं आणि ते घालून तुम्ही वाहन चालवलं पाहिजे. हा हेका सरकारचा याच्याकरता आहे की हेल्मेटने बऱ्याच जणांचे जीव वाचलेले आहेत आणि 100% जीव वाचवायचे.
कारण आपण बऱ्याच वेळा तुम्ही ॲक्सिडेंट बघितले असतील, अरे यार, याला अंगावर एक जखम नाही पण डोक्याला फटका लागला, वारला. झालंय का नाही? आता खास करून तुम्हाला उदाहरण इकडचं सांगू का? आपलं सांगवी जवळच्या फाट्यावर मुस्लिम व्यक्ती होते ते, त्यांचं कुठेच जखम नाही त्या माणसाला.
yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मोठ्या उत्साहात वार्षिक क्रीडा व मैदानी स्पर्धा संपन्न झाल्या. यात विविध स्पर्धेत तब्बल 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. महाविद्यालयाच्या प्रांगणावर या संपूर्ण स्पर्धा पार पडल्या, तर विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण वार्षिक समारंभात केले जाणार आहे. जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित yawalला कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. येथे महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा याकरिता क्रीडा विभागाअंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचे प्रथम मार्गदर्शक म्हणून महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक MD Khairnar उपस्थित होते. या संपूर्ण स्पर्धा महाविद्यालयाच्या प्रांगणात घेण्यात आल्या. या क्रीडा स्पर्धेत मुलं मुली अशा वेगवेगळ्या गटातून 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील वार्षिक बक्षीस वितरण समारंभात मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण केले जाणार आहे. महाविद्यालयात घेण्यात आलेल्या या स्पर्धेतील उंच उडी स्पर्धेत मुलांमध्ये प्रथम क्रमांक जुनेद तळवी, द्वितीय क्रमांक अफरोज गुलशेर तळवी, तृतीय क्रमांक मयूर रवींद्र लोधी व मुलींमध्ये प्रथम क्रमांक रश्मी बारेला, द्वितीय क्रमांक जयश्री नारायण धनगर, तृतीय क्रमांक नफिसा सिकंदर तळवी या विद्यार्थ्यांनी प्राप्त केले. या उंच उडी स्पर्धेमध्ये 27 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर CT Vasave, प्राध्यापक रजनी इंगळे यांनी काम पाहिले. तर लांब उडी या स्पर्धेत प्रथम क्रमांक जुनेद तळवी, द्वितीय क्रमांक जफर खान जहीर खान, तृतीय क्रमांक वीरेंद्र नामदेव कोळी, तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक जयश्री नारायण धनगर, द्वितीय क्रमांक चिनू सुकलाल बारेला, तृतीय क्रमांक सुना वनकर पटले या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केले. या स्पर्धेत एकूण 35 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर PV Pawara, प्राध्यापक नंदकिशोर बोदडे, प्राध्यापक डॉक्टर निर्मला पवार यांनी कामकाज पाहिले. तर गोळाफेक या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम क्रमांक जफीर खान जहीर खान, द्वितीय क्रमांक मनोज संभाजी पाटील, तृतीय क्रमांक मयूर रवींद्र पाटील, तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मी शंकर भील, द्वितीय क्रमांक चिनू सुकलाल बारेला, तृतीय क्रमांक पूनम गजानन कोळी या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. या गोळाफेकमध्ये 21 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर PV Pawara, प्राध्यापक रजनी इंगळे, प्राध्यापक CT Vasave यांनी कामकाज पाहिले.
तर भालाफेक या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक संतोष दीपू बारेला, द्वितीय क्रमांक सुरेश हजारे बारेला, तृतीय क्रमांक कौस्तुभ विजय फेगडे, तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मी शंकर भील, द्वितीय क्रमांक नेहा ताशा बारेला, तृतीय क्रमांक चिनू सुकलाल बारेला या विद्यार्थ्यांनी पटकवले. या स्पर्धेमध्ये 35 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर PV Pawara, उपप्राचार्य प्राध्यापक अर्जुन पाटील, प्राध्यापक अर्जुन गाढे, डॉक्टर संतोष जाधव यांनी काम पाहिले. तर थाळीफेक या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम क्रमांक कौस्तुभ विजय फेगडे, द्वितीय क्रमांक जाफर खान जहीर खान, तृतीय क्रमांक संतोष दीपू बारेला, तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मी शंकर भील, द्वितीय क्रमांक रश्मिता बारेला, तृतीय क्रमांक चिनू सुकलाल बारेला या विद्यार्थ्यांनी मिळवले. या स्पर्धेत 32 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या थाळीफेक स्पर्धेचे परीक्षक म्हणून डॉक्टर PV Pawara, प्राध्यापक अक्षय सपकाळे, प्राध्यापक नरेंद्र पाटील यांनी कामकाज पाहिले. मोठ्या उत्साहात yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये वार्षिक क्रीडा आणि मैदानी स्पर्धा संपन्न झाल्या.
जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाजाचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय yawal वार्षिक क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाच्या निमित्त व्यासपीठावर उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक AP Patil sir, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद, बंधू भगिनी, तसेच या वार्षिक क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी होणारे सर्व स्पर्धक, विद्यार्थी मित्रमैत्रिणींना, खरं म्हणजे वर्षभर त्या ठिकाणी अभ्यास एके अभ्यास तुमचं त्या ठिकाणी सुरू असतं आणि म्हणून या अभ्यासातून थोडासा तुमच्या इतर कलागुणांना वाव मिळावा.
टेंभीकुरण व सांगवी बुद्रुक येथे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन शाखा स्थापन करण्यात आली आहे. यासाठीचा कार्यक्रम दोन्ही गावामध्ये शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आला होता. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, राज्य सरचिटणीस सुरेश मोहिते, प्रवक्ते प्राध्यापक राज आटकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष बालाजी पठाडे यांच्या हस्ते टेंभीकुरण व सांगवी बुद्रुक येथे शाखा अनावरण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे, जिल्हा महासचिव संतोष कोळी, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र बारी, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट अँड जनरल युनियन तालुका अध्यक्ष सुरेश बोदडे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष भगवान मेघे, मेजर देवदत्त मकासरे, प्रकाश पारधे, आनंद तायडे, चंद्रकांत तायडे, बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल युनियनचे टेंभीकुरण शाखा अध्यक्ष समाधान सोनवणे, महिला शाखा अध्यक्षा मनीषा बागुल, सांगवी बुद्रुक शाखा अध्यक्ष किरण मेढे, उपाध्यक्ष विनोद बागुल, सचिव भगवान सोनवणेसह आदींची या कार्यक्रमात उपस्थिती होती.
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचा, वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचा.
सांगवी बुद्रुक येथे ज्योती विद्या मंदिर राष्ट्रीय छात्र सेना व रेड रिबीन क्लब yawal ग्रामीण रुग्णालय यांच्या वतीने HIV AIDS संदर्भात जनजागृतीकरिता रनिंग स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी यामध्ये जनजागृती केली. सांगवी बुद्रुक येथे ज्योती विद्या मंदिर शाळा आहे. या शाळेतील राष्ट्रीय छात्र सेना व yawal ग्रामीण रुग्णालयाची रेड रिबीन क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने HIV AIDS संदर्भात जनजागृतीकरिता रनिंग स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचे उद्घाटन तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजू तळवी व NCCचे ऑफिसर पंकज भंगाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये मुलींमधून प्रथम क्रमांक टीना सरोदे, द्वितीय क्रमांक खुशबू चौधरी, तृतीय क्रमांक छकुली भंगाळे, तसेच मुलांमधून प्रथम क्रमांक संगरत्न सोनवणे, द्वितीय क्रमांक किशोर पाटील, तृतीय क्रमांक प्रेम सोनवणे यांनी पटकावला. या सर्व यशस्वी आणि विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि प्रसिद्धीपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धा यशस्वीतेसाठी शाळेचे पर्यवेक्षक CP Phirke, yawal रुग्णालयाच्या ICTC केंद्राचे समन्वयक Vasant Kumar Sadashiv, lab technician Ravindra Mali, link worker Pawan Jagtap यांनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात सांगवी बुद्रुक येथे ज्योती विद्या मंदिर राष्ट्रीय छात्र सेना व रेड रिबीन क्लब yawal ग्रामीण रुग्णालय यांच्याकडून HIV AIDS संदर्भात जनजागृतीकरिताची रनिंग स्पर्धा संपन्न झाली. yawal शहरातील JT Mahajan English स्कूलमध्ये अयोध्या येथे श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा निमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमात श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठान सोहळा कसा असेल याबाबत माहिती देऊन हा दिवस श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठा दिवस म्हणून साजरा करण्यात आला.
yawal येथे JT Mahajan English school आहे. या स्कूलमध्ये अयोध्या येथील श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी शाळेच्या प्राचार्या रंजना महाजन या होत्या. तर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून श्री स्वामीनारायण मंदिर वडताल येथील परमपूज्य सद्गुरू शास्त्री सरजूदासजी महाराज नारायण भगत यांची उपस्थिती होती. तसेच इंग्रजी माध्यमाचे प्राचार्य डॉक्टर किरण खेट्टे व ITIचे प्राचार्य जी. जी. वाघुर्दे यांची देखील उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्री गणेश व प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमात शिक्षिका अर्चना पाटील यांनी विद्यार्थ्यांना श्री राम मंदिर संदर्भात माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका श्रद्धा बडगुजर यांनी केले व विद्यार्थ्यांनी प्रभू रामचंद्राच्या गाण्यावर नृत्य करून उपस्थितांचे लक्ष वेधले. विद्यार्थ्यांनी प्रभू रामचंद्र यांच्या चरित्रावर नाटिका देखील सादर केली आणि या कार्यक्रमाचा उत्साहात समारोप झाला. मोठ्या उत्साहात श्रीराम मंदिर अयोध्या येथील मंदिर प्राणप्रतिष्ठान दिवस साजरा करण्यात आला.
सर्वकार्येषु सर्व।
जय बोला, जय श्रीराम.
पुत्र कर्तव्य, पती कर्तव्य. शांत चित्ताने ऐकून घ्या. राम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे अयोध्येत झाला होता, म्हणून हे क्षेत्र तुलनेत राम सापडणं कठीण आहे, पण रावण सर्वत्र दिसत आहे. कारण त्या काळात कुणालाही विनाकारण शिक्षा झाली नाही. तसेच हेही सर्वज्ञान निर्णय घेतला. ही त्यागाची भावना त्यांच्यात होती. वाणी शक्ती नष्ट करण्याचा नाश केला. तसेच प्रभू श्रीराम भगवान नारायणा
सर्वदा सर्वावतारधर्तारं भुक्तिमुक्तिप्रदायकं वन्देऽहं स्वेष्टदेवं तं हरिकृष्णं स्वेष्टदेवं तं हरिकृष्णमनो।
की
ये अवतार इस धरती पर कब होते हैं? संभवामि युगे युगे. वैसे हम जानते हैं कि सतयुग में भगवान के बहुत अवतार हुए, त्रेता युग में भगवान श्री राम आए, द्वापर में भगवान श्री कृष्ण आए और ये कलयुग में भगवान कल्कि अवतार आने वाले हैं. संभवामी युगे युगे. भगवान को ये धरती पर क्यों आना पड़ता है? पवित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
yawal शहरातील मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पंचपक्वान तयार करून या ठिकाणी विक्रीकरिता स्टॉल लावले होते. या कृतीतून त्यांना व्यवहाराचे ज्ञान मिळाले. मोठ्या उत्साहात हा बाल आनंद मेळावा साजरा झाला. yawal येथे faijpur रस्त्यावर मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनामागचा उद्देश म्हणजे बालविद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून व्यवहाराचे ज्ञान मिळावे हे होते. तेव्हा या बालविद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पंचपक्वान तयार करून या ठिकाणी स्टॉल लावले होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन मायाताई गजरे यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी दीप प्रज्वलन व सरस्वती वंदना करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांच्या स्टॉलवर पालकांनी भेट दिली. त्याचप्रमाणे या ठिकाणी मिकी माऊसची गाडी देखील आणण्यात आली होती. यामुळे विद्यार्थ्यांचे लक्ष या मिकी माऊसने वेधले. या बाल आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला आणि त्यांना व्यवहारिक ज्ञान देखील प्राप्त झाले. या कार्यक्रमामध्ये शाळेच्या संस्थाध्यक्ष नीताताई गजरे, मुख्याध्यापिका जयश्री चौधरी, उपमुख्याध्यापिका संगीता पाटील, पूजा महाजन, पूनम कोळी, भाग्यश्री महाजन, विद्या धनगर, ममता तळवी, अश्विनी पाटील, मंगला पाटील, खुशबू चौधरी, चंदा तळवी, वृषाली भंगाळे, शारदा पांडव, देवयानी महाजन, संगीता वाघ, अनिल तळवी, शरद कोळी, मुबारक तळवी, राजू पाटील, जगदीश कोळी, जमील तळवी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार जयश्री चौधरी यांनी मानले. मोठ्या उत्साहात मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा संपन्न झाला.